कुलधर्म कुलाचार परंपरेने पार पाडावे म्हणून संत ज्ञानेश्वर, समर्थ रामदास, संत तुकारामादी संतांनी म्हटलंच आहे. कुळदैवत हे येणाऱ्या अरिष्टांपासून कुळाचे रक्षण करते. पण त्यांची पूजा करायला सुरुवात कधीपासून झाली असा आपल्याला प्रश्न पडतो. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. ऋषीमुनींनी ब्रह्मा, विष्णू, महेश, आदिमाया या मूळ स्वरूपातील देवतांना इहलोकी अवतार घेण्यास प्रार्थना केली. मल्हारी मार्तंड म्हणजेच khandoba, Jyotiba यासारख्या महादेवाच्या अवतारामागील पुराणकथा म्हणजे उन्मत्त झालेल्या राक्षसांच्या हाहाकारातून जनतेचे रक्षण करणे. या अवतारांनी जनतेच्या संपूर्ण कुळाचं रक्षण केलं. त्यामुळंच जनतेनं त्यांना देवत्व बहाल केलं व त्यांची स्तुती पूजा करायला सुरुवात केली. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्य करत होते त्या परदेशाजवळील भागातील परिसरातील प्रसिद्ध दैवत म्हणजेच पूर्वी ज्यांनी अरिष्ट शक्तींपासून आपले रक्षण केलं असं दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत बनलं. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी त्याला कुलदेव किंवा कुलस्वामी असं म्हटलं जातं. तर जेव्हा ती स्त्रीदेवी असते तेव्हा कुलदेवी किंवा कुलस्वामिनी असं म्हटलं जातं. हिंदूंच्या प्रत्येक वर्णात, प्रत्येक घराण्यात वैयक्तिक ह्या दोन देवतांची पूजा करावी लागते. कुलस्वामिनीचे नाव काहीही असले परंतु ती बहुतेक जगदंबाच असते. जेजुरीचा khandoba हे पुष्कळ लोकांचं कुलदैवत आहे, तसेच क्षत्रिय समाजाचेही आहे. श्रीकृष्ण घराण्यात शिव हे कुलदैवत आहे. रामाच्या घराण्यात शिव हे कुलदैवत आहे. लंकेला जाण्यापूर्वी रामरायानं सेतू बांधायच्या वेळेला रामेश्वर येथे शिवाचं लिंग स्थापन केलं, म्हणजे कुलस्वामीची स्थापना केली. त्याची पूजा अर्चा करून आशीर्वाद घेऊन पुढे लंकेवर चढाई केली. आद्य शंकराचार्यांचे कुलदैवत हे श्रीकृष्ण होतं. दैत्यांना देखील कुलदैवत असते. रावणाचे शिव हे कुलदैवत होते. हिरण्यकश्यपूचे विष्णू हे कुलदैवत होते. मुसलमानांच्यात देखील कुलदैवत मानायची पद्धत आहे. यशोदा मातेने श्रीकृष्णाला आपले कुलदैवत khandoba व म्हाळसा आहे असं सांगून या देवांची प्रचिती पाहू नकोस. कुलदैवत फार कडक असते, त्यांची उपासनाही पूर्वापार चालत आलेली असते. हे नंदा घराण्याचे कुलदैवत वरून आपल्याला दिसून येतं. बहुतेक khandoba हे कुलदैवत कृषी कर्माशी संबंधित समाजाचे व तळागाळातील कष्टकरी समाजाचे आहे असं दिसून येतं. कुळधर्म कडक असतो, तो आचरावा लागतो. कुळधर्माची निंदा करू चालत नाही.
कुलाचार, कुळधर्म आणि कुलदैवतांच्या उपासनेच्या प्रयोजनाविषयी संत ज्ञानेश्वर म्हणतात, कुळधर्म चाळी विधिनिषेध पाळी, मग सुखे तुझ सरली दिधली आहे. आपला जो काही कुलाचार आहे त्या कुलाचाराचे आचरण कर, म्हणजे तुझ्यावर संकट येणार नाही, सुखाने तू जीवन जगशील. संकट निवारण्यासाठी कुलाचाराचे आचरण करणे हे किती महत्त्वाचं आहे हेच येथे संत ज्ञानेश्वरांना सांगायचे आहे. म्हणजेच 13व्या शतकातही जनमानसात कुलधर्म व कुलाचार यांचे महत्त्व अनन्यसाधारण होते. कुलदैवत हे आपले रक्षक आहेत, त्यांचा कोप होऊ नये म्हणून परंपरेने कुलाचार व्यवस्थित पार पाडले पाहिजेत. कुलाचार उपासनेत खंड पडू नये म्हणून समर्थ रामदास स्वामी म्हणतात, याही वेगळे कुळधर्म सोडू नये अनुक्रम, उत्तम अथवा मध्यम करीत जावे. आपल्या घराण्यात जे कुळधर्म कुलाचार परंपरेने चालत आलेले असतील ते जसे चालत आले आहेत तसेच चालू ठेवावेत. त्यात श्रेष्ठ देवता कनिष्ठ देवता असा भेदभाव करू नये. हे स्पष्ट करताना समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जाखमाता मायराणी बाळा बगुळा मानविणी, पूजा मागिणी जोगिणी कुळधर्मे करावी. याचा अर्थ असा होतो की आपल्या घराण्यात जाखमाता, मायराणी, बाळा, बगुळा, मानविणी, मांगिणी, जोगिणी या क्षुद्र देवतांची पूजा जरी आपल्या कुळधर्मात होत असेल तरी ती परंपरेने चालत आल्याप्रमाणे करत जावी. कुलधर्माचे पालन केल्याने कोणते फळ प्राप्त होते हा आपल्याला प्रश्न पडतो. हे संत तुकाराम महाराजांनी सांगत असताना कुळधर्माच्या आयोजनावरही प्रकाश टाकला आहे, तो असा: कुळधर्म ज्ञान कुळधर्म साधन कुळधर्म निधान हाती चढे, कुळधर्म भक्ती कुळधर्म गती कुळधर्म विश्रांती पावविल, कुळधर्म दया कुळधर्म उपकार कुळधर्म सार साधनांचे, कुळधर्म महत्व कुळधर्म मान कुळधर्म पावन परलोकाचे. तुका म्हणे कुळधर्म दावी देवी देव यथाविध भाव जरी होय. याचा अर्थ असा की जो आपल्या कुळातील धर्माचे पालन करतो त्याला ज्ञान प्राप्त होते, त्यांच्याकडून साधन होते, त्यांच्याकडून कुळधर्मामध्ये त्याच्या हाती ज्ञानाचे निधान म्हणजेच परमेश्वर येते. जो कुळधर्माचे आचरण करतो त्याला उत्तम गती प्राप्त होते. तो कुळधर्माचे पालन करतो, तो दुसऱ्यांवर दया करून उपकार करतो, त्याचे ते कुळधर्म साधनांचे सार आहे. कुळधर्म साधकाला उत्तम गती व परलोकी स्थान देतो. कुळधर्म शास्त्रसंमत असून तो कुळधर्म पालन करणाऱ्यांना देवदेवतांचे दर्शन घडवतो.
अशा प्रकारे संत तुकाराम महाराजांनी कुळधर्म पालनाचे फळ सांगून समाज जीवनाशी त्याची सांगड घालून दिलेली आहे. कोणत्याही घराण्यामध्ये जिवंत किंवा मृत पुरुष किंवा स्त्री कुलदेव किंवा कुलदेवता असू शकत नाही. कुलदेव व कुलदेवी ह्या शक्ती स्वरूपात मानल्या गेलेल्या आहेत. कुळांचे रक्षण व वृद्धी करण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. म्हणूनच भक्तांनी कायम कुलदेवतेची सेवा व नामस्मरण करण्यामध्ये आपला जास्तीत जास्त वेळ घालवावा असं सांगितलं जातं. कुलस्वामी व कुलस्वामिनींची पूजा व सेवा ही परंपरा चालूच ठेवावी लागते. जर याच्यामध्ये खंड पडला तर इतके हाल होतात की विचारू नका. ह्याचं एक उदाहरण आहे. एका भक्ताला एक मुलगा होता. हा मुलगा मोठा झाला, परंतु त्याला बोलता येईना. डॉक्टरांनी विचारले, डॉक्टरांना दाखवले. वैद्यकीय शास्त्रांप्रमाणे कोठेही दोष नव्हता. त्यांना आठवले की मुलाच्या जन्मानंतर कुलदेव व कुलस्वामिनीचे पाया पडून सेवा करायचे राहून गेले आहे. दुसऱ्या दिवशी तेथे जाऊन देवदेवतांच्या पाया पडून आले. 2-4 दिवसांनी मुका मुलगा आपोआपच बोलू लागला. आता आपण कुलधर्म कुलाचार याचं पालन का करावं याविषयी संतांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलं. कुलधर्म केला नाही तर काय घडतं हे आता आपण बघूयात. याविषयी श्रीमद भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायामध्येच अर्जुनाने सविस्तर वर्णन केलेलं आहे. अधर्म माजतो, वर्णसंकर होते, श्राद्धपक्ष होत नाहीत, त्यामुळे पितरांना तिलोदक मिळत नाही. परिणामी ते प्रेतयोनीमध्ये जातात. तिथे त्यांना असह्य त्रास सहन करावा लागतो. त्यांना मनुष्यजन्म न मिळाल्यामुळे मोक्षाची संधी प्राप्त होत नाही. त्यांचे शाप त्यांच्या वंशजांना मिळतात. त्यामुळे अजूनच अधर्म घडत जातो. आई वडील, घरातील वृद्ध यांचा अपमान होतो, त्यांची कुचंबणा होते, त्यांच्याकडे दुर्लक्ष होते व त्यांचा शाप लागतो. कुलदेवतांची, नवग्रहांची, क्षेत्रदेवतांची पूजा होणे, त्यांना तुपाची आहुती मिळून त्यांची तृप्ती होणे हे मनुष्यजन्माचं कर्तव्य आहे. ते कुळाचाराद्वारे घडत असतं. जर कुलाचार केले नाही तर देवतांना त्यांचा हविर्भाव मिळत नाही. या अपदेवता असल्याने त्या नाराज होतात व त्यांचे शाप घराण्याला मिळतात. आता khandobaचं नवरात्र चालू आहे. जर का तुमच्याकडे देखील khandobaचं नवरात्र बसत असेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा व त्यावरील khandobaच्या नवरात्राविषयीची अधिक माहिती श्री आपटे गुरुजींकडनं जाणून घ्या. त्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.